बघू शकता इकडं मुळे काढण्याची प्रोसेस बघा इकडं. हो का, हे असं पायाने करायचं आहे, खप पडायचं इकडं. हे बघा, याला एवढे भेटलात. तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, सकाळचे वाजलेत 11 वाजलेत आणि आमचा आज भन्नाट प्लॅन आहे. ते आम्ही चाललो आहे ते आज कुसुमळेवाडीमध्ये मुळे पकडायला चाललो आहे. मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे. आमचा एक खलाशी आहे, त्याला माहिती आहेत कसे पकडायचे. आणि आपल्याबरोबर आज आहे तो एक नवीन फंटर आहे, प्रशांत वारिशे, म्हणजे आमचा आप्पा. तर आपल्याला खाली तो भेटणार आहे. आता खाली इथे थांबले आहेत दोघेजण बाईकच्या इथे. चला तर मग व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. चला तर भेटूया आपण. शकता इकडे हे आमचे दोन फंटर आहेत इकडं,
आहे. अरे
राज आणि आप्पा आहे. आणि आम्ही आता आहेत ते चिंचवाडी फाट्यावर.
हा, मी करतो करतो नंतर दुपारी करतो. बाई ना
आमचा चिंचवाडी,
नाही गेला, रस्ता आहे सांगितलं.
चिंचवाडी.
गाडी नाही न्यायची तिकडे, गाडी इकडे रस्त्यात रस्ता गेला तर
हा चान्स आहे तिला भेटायला. भेटले पाहिजे 10-20. हा गेलोय पर्यंत ठेवला.
चालू आहे.
10-20 भेटले पाहिजे, 10-20 10-20 भेटले बरोबर. कुसुमले कुसुमले बेनी फाटा, बेनी फाटाच्या आतमध्ये आहे. बघू शकता इकडं, इकडं हरचा रोड, हरचे बेनी आहे ना रे. मित्रांनो पोचला आहे आता आम्ही, चाललो आहे नदीच्या वाटेन. वाट जाम डेंजर आहे इकडची. आणि एक 10-20 मिनटामध्ये जाणार आहे आम्ही. तुझा पुढचा नाही आहे इकडे, व्हाली आहे ना ही व्हालीची वाट आहे इकडे. दाखव थांबा तुम्हाला. तर बघू शकता इकडे जंगलाची वाट आहे पूर्ण. कोण वाघ रे? काल वाघ दिसला माहिती आहे का तूच? बसवाल्या ST वाल्यास. बघू शकता आमचे पंटर लोक. इकडे आवाज येत आहे, बघताय, फवारणी चालू आहे.
आणि इकडे खाली नदी आहे. चला तर चला तर पाण्याची बाटली आहे ती काय?
नव्या पाण्याची बाटली आणला ते हाय काय?
तर आम्ही चाललेलो वाटेन, घनदाट वाट आहे. कुठं रे इकडे खाली की वर? समोर समोर. थोडा बिस्किटं खाऊन घेता वाय, एनर्जी ड्रिंक. मुलं फटाफट पकडायचं आम्हास. 2-4 किलो तरी भेटले पाहिजे रे. पिशवी मोठी आणला पाहिजे ना, लपडी नको, परत जायला लागेल आणाय आणि
मोठी आहे. घरात आहे ते आणाय परत.
घरात परत दुसरी आणायला लागेल जाऊन. हे बघा फंटर आमचे.
काय थोडा रस्ता गेला काय?
हा रस्ता कुसुमल्यात
अच्छा.
हापचा खाली नदी आहे, त्यासाठी समोरच आहे. चला तर भेटूया आपण आता नदीमध्ये. चला तर. तर मित्रांनो बघू शकता इकडे आपण आता पोचलेलो आहे मुचकुंडी नदीमध्ये. बघू शकता त्या साईडला सर्व बोट वगैरे आहेत आणि आमच्या आता मुळे काढायचे स्टार्ट झालेले आहेत. इकडे राज आहे, इकडे आप्पा आहे. तर मी इकडे बघणार आहे मुळे भेटल्यात काय. एक थोडेफार भेटले आहेत मुळे, तुम्हाला दाखवतो मी. आम्ही आलो ते ह्या साईडून आलो इकडे. बघू शकता आता भरती संपते,
कांदा आणाय होती, शितकाचे सार झाला असता.
आता सुकती चालू आहे. आता जशी सुकती चालू होईल तशी आम्हाला भेटणार आहेत मुले. आणि बघू शकता इकडे, आणि इकडे शितका माशांची सार गेलेली आहे. हो, ह्या साईडला गेलेली आहे. कांडाला आणलेलं आहे काय रे? कांडाला पाहिजे होती, काम झालं असतं बरोबर. आणि इकडे एक मुलं आहे, तुम्हाला दाखवतो काढून मी. हा बघा, बघू शकता इकडे असे मुले पकडतात इकडे. इकडे काम चालू आहे. तुम्हाला आता पाठचा व्ह्यू दाखवतो इकडं, बघू शकता इकडं. आता जरा आता स्टार्ट करूया मुळे काढायला आपण. इकडून चरई पाडत घेऊन जाणार सरळ रे. हा मला चरई घेऊन एक भेटलेला मुला लेस चरे पाडून झाल्यानंतर बघा, हे बघा असं पायाने घासायला लागतात, त्याच्यानंतर भेटणार. हो मी मासं बघ किती आहेत ते. अरे हेच मासे आहेत ना ते कुठले ते शितका असं खाली लावून ठेवायचं असं अशी ना आडवी कांडाल
बोर चरई मारायची.
भेटतात मुलं मग.
कुठला?
काम 25. हे बघा इकडे चरे मारलेल्या पायान, पाणी खदूल झाला इकडे. आता तो बघतोय, तर पाणी स्वच्छ होईल तेव्हा आपल्या मुलं दिसतील बघा. अजून जरा कमी होईल ना पाणी रे, आपल्याच भेटलाय ना अजून मुलं. सांग भेटला रे. बघ पहिलाच मुला भेटला या शोधून. आता भेटतील तू. सुरुवात झाली रे.
माझं बारीकच भेट.
आता तो समजला मला कसं पकडायचं ते.
का काढतोयस ना?
हां, हे दिसत नाही पाण्यावर म्हणून. बघ एका जागेवर दोन मुलं आहेत, भरीव मुलं आहेत एकदम. बघू शकता इकडं. तू भेटलं का आप्पा? किती भेटला?
भेटलेत थोडंसं.
जरा कसा बांधला नाही हो पिशवा.
<laughs> तांडेल तांडेल आहे फुल आपण. काय काय दिसतात पण वरण असे खबणारे टोकामध्ये दिसत काय काय मुलांची वरती आलेली.
हे खराब झालेलं.
खरं झालं सगळं त्या झाडापर्यंत. तेव्हा इकडे भर तेव्हा पडली सुकती या तिकडं दिसली काय?
तिकडनंच पाहिलं ह्या.
इकडे बघू शकतो मी बघा, इकडे पूर्ण सुकलेलं आहे. कामा जायचा इकडे मुळं पकडत त्या साईडला. त्या साईडला जरा जास्त भेटण्याची शाश्वत आहे. इकडे आपण चरे मारत जाऊया. एक मोठी मोठीच मारतो फुल. चरायचा काम काय
असे म्हणजे थोडी पाहिजे एवढी भेटते ना.
बघा
शिक्का केवढी येतात गोड म्हणजे रिक्षाच नाही भेटत,
पाणी खदूल झालेलं इकडं. तर बघूया चरे मारून ती मुलं भेटतात जाऊन.
रिक्षाच भेटत नाही बारक्यासाठी.
बघू शकता इकडं आता हे लागलेलं आहे, सुकती लागलेली आहे पुरी. तर इकडे चरे मारूया आपण एक अजून एक.
थांब या तू इकडे ह्या एका साईडने जा.
इकडे जा,
तर पाणी येतं तिथंच.
थांब थांब थांब, आता एक मारतो जरा बा. अरे मीरा ही कसली आहे शितका मजबूत आहे. थांब थांब थांब, इकड यासाठी ना थांब. आता एक मारलाय चरे, थांब. बघ बघ लगेच बघ, खजूर पाणी आता
मारलेले.
भेटलं काय रे? काम चालू आहे इकडे सर्वांचा. बघा खजूर पाणी झालेलं आहे बघा. तर इकडे केलेलं आहे मी.
पहिले नाही दाखव मी, असंच दाखवू नको, काम चालू आहे.
आता इकडे बघा पायन केला आहे मी पूर्ण बाहेर वालू. त्याच्यामध्ये मुळं बघू शकता तुम्ही. हां, तो कसाच दाखवतो मी. इकडं इकडं हा बघा, इथे एक मुळा आहे, एक भेटलेला आहे. इथे एक मुला भेटला आहे. शितका बघा, मासे बघा, मासे. नाही कांडला नाही विसरलं आहे.
काय दोन भेटतात ना
कांडला असतं तर काम झालं असतं रे. होय ना राज?
एवढं पाणी आता जात नाही लवकर खाली.
काय एवढा पाणी बरोबर आहे.
खाली खाली.
पाणी उतरत नाही ना फटाफट.
हे बघा मुळे ते भेटला. बघू शकता इकडं मुळे काढण्याची प्रोसेस बघा इकडं. हो का, हे असं पायाने करायचं आहे, खप पडायचं इकडं. हे बघा याला एवढे भेटल्यात पिशवीत. आता तुम्हाला दाखवतो कसे दिसतील मुळे. हे बघा चरे मारून झालेलं इकडे आता. त्याच्यामध्ये बघूया किती भेटतात आपल्या.
बाबा.
आणि तो तिकडे एक तांडेल आहे दुसरा, बघू शकता. त्याची पिशवी बघा हातात, लाल पिशवीत पुरं मुलं आहेत दोन. हां इकडे शुद्ध पाणी आहे. पाणी चांगला क्लिअर झाल्यावर दिसतील आपल्यास कितपत आहेत ते. आणि मोसम बघा इकडे नदीचा.
अबे नाचलंस माझ्या चरेत तू.
नाही खालनं पाणी वर खाई येईल
चरत मी तिथे चरत लांबपासून.
तिकडे. हा एक भेटला इकडे मुला. मासे पण फिरतात जो.
दोन.
दोन भेटला, दोन
हा तिकडे नाचू नको जागेवर थांब.
चार
हा पाणी नाचलंस की पाणी ढवळणार आहे. थांबायचं
नाचरी कशाने लागले ना
ते ठिकाणी उभा राहिला पूर्ण निघायचं.
चार पाच भेटल्या तिकडे बघ.
हा दणका.
हा सो दंकड मुला भेटला बघ. काम 25 वाला आहे. जाम भेटले इथं 5-6. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता इकडे सर्वत्र मुळे काढतायत आणि आपण जायचं त्या साईडला माणसं तुम्ही बघू शकता. तिकडे आहेत दोघे तिघे जण, त्यांना भेटलेले आहेत. आणि आपण आतापर्यंत एवढे पकडले आहेत. आणि आता शोधूया आपण तरीवरती आहेत का इकडे कडेवर. चला तर मग बघूया आपण भेटताय का इकडे मुळा कुठे. कुठे गेला? हा बघा इकडे असे मुळे सर बघा. काम 25. हा बघ इथे काय ते एक भेटलेला आहे. आणि अशा प्रकारे अजून कुठं भेटतात का बघूया. दोन भेटतात, दोन. काय काय वरण असत ना रे? अरे काय काय डायरेक्ट भेटतात. काय काय मुलं रे? दोन भेटले आपल्याला, दोन.
इथं आहे का मुला? मुला नाही. संध्याकाळचं बघा सनसेट झालेला इकडं. आणि आमच्या आता झाले आहेत मुले काढून आणि घराच्या दिशेने सर्व चालले आहेत. तर भेटले का मुलं? मला तर थोडंफारच भेटलं रे, जास्त नाही भेटलं ना.
बस
हां बा झालं.
आणि परत काढायला लागल्या का?
हो स्वतः अजून हा बघ.
ते पुन्हा भेटत नाही.
हे पिशवी पाट्या पाटणं बरं झाली. चला जाऊ आता. आता इकडं आम्हाला नदी पार करायची आहे, दैन नदी बघू शकता इकडं.
आणखी सोडलेल्या मुलं भेटतात बरं.
मी बारीक पाण्यात नाही पकडलेले एवढे सगळे मोठे.
इकडे नाही वर जाण्यासारखं.
मी या तिथनं परवडलं असतं. मी असं
काय दिसलं आहे घरी चुकलत ना परत पाय धुवायला भेटला.
पाणी तिकडे भेटलं असतं कुठं पुढं. हां इथनं वर चढायचं आहे आपल्या. होडी आहे ना पाहिजे ते एक.
इथं नाही, त्या याच्यात जाईल.
तुला पाणी एवढाच राहिला की नाही?
एवढंच पाणी राहतं ना
एवढाच मला दाखवला मोठा एवढा पाणी.
इथं, म्हणजे तड आहे म्हणजे ती कांड.
कडे कमी असेल, कडे जास्त असेल.
हा कडेच पण तेवढाच रे.
त्या हा बघ तिथं दगडीच्या पुढं ना, त्या दगडाच्या पुढं खड्डा
बेजबर.
इकडं पण मी आता जरा इकडं पण माझा पाय काढतो.
हा
इथं जाऊया का वर?
तेवढाच पाणी आहे त्याचा.
कसलं काही नाही जाया, लावायची येत नाही जाया.
अशा प्रकारे आमचं झालेलं आहेत मुलं पकडून आणि चाललो आहे घरी आता. वाजलेले आहेत 5. चला तर मग बघू शकता आमचा कोकण आणि कोकणचा गाणं पण लावलेलं आहे पुढं. <laughs> कसला बघते व्हिडिओ? कोकण फील नाही, भारी बनवतात आहे तो व्हिडिओ. कोकण जाताना तो लवकर जावं आपल्या. अरे जाताना पटपट जावं होतं का मुलं? लाजरे असेल, लाजरे
अरे लगेच लागतं आतमध्ये.
एका विषय. चला जा फटाफट.
साईडला आहे ना, पहिल्यांदा आम्ही मेले स्वतः घेऊन तिथे.
अजून किती वेळ लागेल राज? अजून किती वेळ लागेल जायस?
ना चालायला सुरुवात केली मग इथं किती वेळ लागेल?
होय ना? आला का एरिया आपला? हा पर्याय लागला आता.
किती वाजता आहे?
गणपती पुळ्याच
6 मिनिटात आली इथं.
6 मिनिटात रसनाना झुरते. ह्या पर्यात कुर्ल्या शिवाय काय
आपल्या घरी
बघा इथं होता ना कुर्ली रे. बाबा इथं पकडला नाही ह्याने गेल्या वेळीला.
चल काय
मरू दे हा इथं होती कुर्ली,
मग
मरू दे
काय देऊ लागेल.
हाय बिल कशामुळे? अरे गावठी कुर्ली असणार की याच्यामध्ये ह्याची खालची खाडीची
गाडी ती नाही रे बाबा इथे.
नाही ना, पर्याय जॉईंट आहे म्हणून. चल अरे एक काय मुला स्वतः आता तू आणि जाऊन देत. हो रातचा काय एक मुला असेल तर नाही हरवण्याची
काय घेऊन मुला घेऊन.
मुला मी एक घेतो चल. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे जस्ट घरी मुळे काढून. बघू शकता इकडे मला एवढे भेटले आहेत आणि माझ्याबरोबर 2 पंटर होते, ते गेलेत घरी, त्यांना पण एवढेच भेटले आहेत. आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे आणि भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.